नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे फ्रिज. फ्रिज घेताना फ्रिज किती आकाराचा असावा किंवा आपल्याकडे असलेला फ्रिज आपल्याला पुरेसा होतो का हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या किचनची साईज, आपल्या घरातील माणसं ह्यावरती सुद्धा फ्रीजची साईज अवलंबून असते. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्रीज हा जिकडे गरज आहे तिकडेच वापरला गेला पाहिजे. आपला फ्रीज हे आपलं कपाट नाहीये की कोणतीही वस्तू घ्या आणि त्याच्यामध्ये कोंबा. तर फ्रीज ऑर्गनाइज कसा करायचा हे आपण आज पाहणार आहोत आणि मी माझं फ्रीज कशा पद्धतीने ऑर्गनाइज केलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर हा पहा, हा माझा फ्रीज आहे. तुम्ही ह्यापूर्वीही माझा फ्रीज पाहिलेला आहे, तरीसुद्धा पुन्हा दाखवते. तर हा साधारण 350 लिटरचा माझा सॅमसंगचा फ्रीज आहे. तसेच हा 5 स्टार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीची सेव्हिंग होते. तसेच 10 वर्षाची वॉरंटी आहे कॉम्प्रेसरवरती. तर अशा पद्धतीने सर्व गोष्टी बघून आपण फ्रीज खरेदी करायचा असतो. फ्रीज हा मागच्या बाजूने गरम होत असतो, त्यामुळे त्याच्या आजूबाजूला खूप गर्दी असू नये. निदान फ्रीजच्या 2 बाजू तरी मोकळ्या असाव्यात. वरच्या बाजूने सुद्धा पुरेशी हवा जाण्यासाठी जागा असावी. मी माझ्या फ्रीजवरती जास्त काहीही लावलेलं नाहीये. हे मुलीने काही फ्रीज मॅग्नेट लावलेले आहेत, तर ते तेव्हापासून तसेच आहेत. त्याचबरोबर एक आम्ही गोव्याला गेलो होतो तेव्हा हे फ्रीज मॅग्नेट आणलेलं सुंदरसं, ते मी लावलेलं आहे. आणि हा एक चार्ट आहे टपरवेअरच्या डब्यांचा, तर मी तुम्हाला नंतर त्याबद्दल सांगेलच. तर माझा हा डबल डोअरचा फ्रीज आहे. आता सर्वसाधारणपणे डबल डोअरचेच फ्रीज असतात, लहान असो किंवा मोठे असो. तर वरती फ्रीजर आहे. तर पहिले आपण फ्रीजर बघूया. तर हे माझं फ्रीजर आहे. हा दरवाजाचा एरिया आहे. तर त्याचा उपयोग मी कसा केलाय पहा. मी त्यामध्ये सर्व कॉफीच्या छोट्या छोट्या बॉटल ठेवलेल्या आहेत. ह्या नेस कॉफीच्या बॉटल आहेत आणि बऱ्याच वर्षापासून जमलेल्या आहेत, तर मी त्याचा उपयोग केलेला आहे. तर इथे मी थोडंसे सब्जाच्या बिया ठेवलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये भरपूर ह्याचा वापर झालेला आहे, थोड्याशा उरलेल्या आहेत. त्यानंतर हे मेथीचे दाणे आहेत. मेथीचे दाणे बाहेर ठेवले की खराब होतात, म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. हा राई दळ आहे, आपण लोणच्यासाठी वापरतो, तो उरलेला मी ठेवलेला आहे. त्यानंतर हे शहाजिरे आहे, खसखस आहे याच्यात थोडंसं. त्यानंतर ह्याच्यामध्ये तीळ आहेत आणि ह्याच्यामध्ये ही जरा मोठी बॉटल आहे, ह्याच्यात मी बदाम ठेवलेले आहेत. तसेच खालच्या मोठ्या बॉटलमध्ये मनुका आहेत, ह्यामध्ये थोडेसे काजू आहेत.
त्यानंतर ही वेलची आहे, याच्यामध्ये जायफळ आहेत, हे थोडेसे पिस्ते आहेत आणि हे मेलन सीड्स आहेत, म्हणजे मगज बिया दोन प्रकारचे इथे ठेवलेले आहेत. तर बाहेर ठेवल्यानंतर ह्या वस्तू खराब होतात, त्या मी अशा पद्धतीने फ्रीजच्या डोअरमध्ये ठेवलेल्या आहेत आणि ह्या छोट्या बॉटलचा मला खूप छान उपयोग झालेला आहे. तर आपल्या किचनमध्ये अशा कितीतरी गोष्टी असतात की ज्या आपण फेकून देतो, ज्या आपण पुन्हा पुन्हा यूज करू शकतो, त्याचा रियूज झाला पाहिजे. प्रत्येक गोष्ट ही विकत आणायलाच पाहिजे असं नाही. आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा आपलं किचन, आपलं फ्रीज ऑर्गनाईज करू शकतो. तर आता आपण फ्रीजर पाहूया. तर फ्रीजरमध्ये दोन आईस ट्रे आहेत वरती. तर त्यातला मोठा आईस ट्रे मी काढून ठेवलेला आहे, कारण आमच्याकडे बर्फ जास्त यूज होत नाही, तर लहान आईस ट्रे मी ठेवलेला आहे. आणि इथे हा आईस ट्रे काढल्यामुळे माझा हा बॉक्स आहे हा मी थोडासा वरती शिफ्ट केलेला आहे, त्यामुळे मला खाली थोडीशी एक्स्ट्रा जागा मिळते. त्यानंतर त्या बॉक्समध्ये मी दुधाच्या पिशव्या आणि आपले काही फ्रोझन पॅकेट्स असतात, जसं की पनीर आहे किंवा काही फ्रोझन फूड्स असतात, ते मी ठेवलेले आहेत पॉकेट उरलेले. त्यानंतर हा दुसरा बॉक्स आहे, हा सुद्धा रिकामीच असतो, त्यामुळे मी त्याच्यामध्ये सुद्धा दुधाच्या पिशव्या माझ्या एक्स्ट्रा आहेत त्या ठेवलेल्या आहेत.
तर आता फ्रीजरमध्ये खाली मी हे जे पर्पल कलरचे डबे ठेवलेले आहेत हे सगळे टपरवेअरचे डबे आहेत. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की मी टपरवेअर कन्सल्टंट आहे, त्यामुळे माझ्याकडे सर्व टपरवेअरचे डबे मी फ्रीजमध्ये यूज करते.
तर ह्या डब्यांना टपरवेअरचे फ्रीजर मेट असं म्हणतात. हे खास फ्रीजरसाठी डिझाईन केलेले आहेत आणि हे फूड ग्रेड क्वालिटीचे आहेत, त्यामुळे फ्रीजर सेफ आहेत आणि हे वेगवेगळ्या आकारामध्ये उपलब्ध आहेत. तर इथे मी हे छोटे डबे आहेत हे वाटण ठेवण्यासाठी, आता हे मिरच्या, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आहे थोडीशी, ती मी ठेवलेली आहे छोट्या डब्यामध्ये. अजून एक छोटा डबा आहे, याच्यामध्ये मी भाजलेली खोबऱ्याची पेस्ट ठेवलेली आहे, थोडीशी शिल्लक आहे. तसेच हा डबा बघा, हा 1.5 किलोचा डबा आहे. ही डब्याची साईज आहे ही 1.5 किलो आहे. ह्याच्यामध्ये मी वटाणे भरून ठेवलेले आहेत, हे फेब्रुवारीमध्ये मी भरलेले आहेत. 2 किलो वटाण्याच्या शेंगा आपण सोलल्या तर तो गोळा ह्या डब्यामध्ये राहतो, 2 किलोच्या शेंगांचा एवढा हा डबा आहे. तर असे मी 8 किलोचे गोळे भरून ठेवले होते, त्यातले आता हा एक डबा आणि इथे थोडेसे शिल्लक आहेत. त्यानंतर इथे मी आंब्याचा रस ठेवलेला आहे एक डबा, खूप जास्त नाही ठेवला आहे, एकच डबा ठेवला आहे. त्यानंतर थोडंसं पन्ह शिल्लक राहिलेलं आहे, तो एका डब्यात ठेवलेला आहे. त्यानंतर ह्या डब्यामध्ये मी ओला नारळ किसून ठेवलेला आहे, भाजीला वगैरे पटकन घेता येतो. त्याचप्रमाणे ह्या डब्यामध्ये मी मेथीचे मुठे करून ठेवलेले आहेत. तर ही रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. कधीतरी पटकन काढून तळून खाता येतात म्हणून मी ते करून ठेवते. बरेच वेळा मी कोथिंबीर वडी वगैरे पण करून ठेवते, अशी ह्या डब्यांमध्ये छान राहते. आता हा एक वेगळा डबा आहे, थोडासा उंच आहे, ह्याच्यामध्ये मी दुधाची साय रोजची जमा करते ती आहे. त्यानंतर इथे पुन्हा हा थोडासा हा रेडीमेड आंब्याचा रस आहे तो मी इथे ठेवलेला आहे. मी ग्राहक पंचायतमधून घेतला होता, तर खाल्ल्यानंतर जो शिल्लक राहिला तो ह्या छोट्या डब्यात काढून ठेवलेला आहे. त्यानंतर हे सुद्धा फ्रीजर मेटच आहेत, पण हे बघा वेगळ्या रंगाचे आहेत, कारण हे मी फिशसाठी म्हणजे मासलीसाठी ठेवलेले आहेत, म्हणजे वेगळ्या रंगाचे असल्यामुळे मला ते समजतात. तर ह्याच्यामध्ये थोडीशी करंदी मी सोलून ठेवलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे ओले बोंबील आहेत साफ करून ठेवलेले. तर फिश मासली वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा हे डबे अत्यंत उपयुक्त पडतात. तर हा ब्ल्यू कलरचा जो दिसतोय तो फ्रीज बरोबरच आलेला कूलिंग पॅड आहे, म्हणजे लाईट वगैरे गेली तर ह्या कूलिंग पॅडमुळे फ्रीजरचं टेम्परेचर मेंटेन राहतं, म्हणजे फ्रीजर 2-3 तास चांगला थंड राहतो. तर अशा पद्धतीने आपण आपलं फ्रीजर छानपैकी ऑर्गनाईज करू शकतो.
तर आता मी तुम्हाला माझं फ्रीजर दाखवलं. आता आपण फ्रीजचा खालचा कप्पा पाहणार आहोत, जो आपण सगळ्यात जास्त यूज करतो. चला तर मग पाहूया.
तर हा आहे माझा फ्रीज आणि फ्रीजमध्ये तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी चांगली स्पेस आहे. तर आता मी तुम्हाला सांगते मी कुठल्या गोष्टी कशा ठेवलेल्या आहेत आणि माझा फ्रीज कसा ऑर्गनाईज केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित शेवटपर्यंत पहा. तर हे बघा, फ्रीजच्या सगळ्या सेल्फमध्ये मी खाली अशा पद्धतीने प्लॅस्टिकच्या शीट ठेवलेल्या आहेत. अशा शीट ठेवल्यामुळे आपल्या काचा आहेत त्या स्वच्छ राहतात आणि आपल्याला जास्त साफसफाई करावी लागत नाही. ह्या शीट तुम्हाला कुठेही सहज मिळतील. तर फ्रीजचा हा पहिला सेल्फ आहे, पहिला कप्पा आहे वरून. तर इतर फ्रीजच्या भागापेक्षा हा पहिला कप्पा असतो हा जास्त थंड असतो. तर मी इकडे दुधाचं भांडं ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे छोट्या डब्यामध्ये मी दही ठेवलेलं आहे. तर हा फ्रीजरमेटचा डबा आहे. तर फ्रीजरमेटचा डबा आहे तो आपण खाली फ्रीजमध्ये वापरू शकतो, परंतु जे इतर डबे असतात फ्रीजमध्ये वापरायचे टपरवेअरचे ते आपण फ्रीजरमध्ये वापरू शकत नाही. तर त्याबद्दल आपण पुन्हा कधीतरी सविस्तर पाहूया. त्यानंतर इथे हा टपरवेअरचा बटर बडी आहे, ह्याच्यामध्ये अर्धा किलोचं मोठं बटरचं पॅकेट सहज राहतं.
त्यानंतर हा ब्रेडचा डबा आहे, हा सुद्धा टप्परवेअरचा आहे. लहान मोठे सगळे ब्रेडचे पॅकेट ह्याच्यामध्ये राहतात. तर एकदा यूज केला की मी तो ह्याच्यामध्येच ठेवते फ्रीजमध्ये. तर माझ्या फ्रीजला एक चांगली सोय आहे, जर आपलं फ्रीज चुकून ओपन राहिलं तर अशा पद्धतीने छोटासा अलार्म वाजतो, म्हणजे आपल्याला कळतं की आपला फ्रीज ओपन आहे. तर हा माझा फ्रीजचा दुसरा कप्पा आहे. तर हा स्लाईड होणारा कप्पा आहे, याच्यावरती लिहिलेलं पण आहे इझी स्लाईड असं. तर ह्या कप्प्यामध्ये मी माझे जेवणाचे सगळे पदार्थ ठेवते, म्हणजे काही उरलेलं असेल वगैरे जे शिजवलेलं अन्न तर ते ठेवते मी. त्यासाठी मी हे डबे यूज केलेले आहेत, हे झाकणवाले डबे आहेत, हे सुद्धा टप्परवेअरचे आहेत. थोडेसे कॉस्टली आहेत परंतु वापरण्याच्या दृष्टीने चांगले आहेत, म्हणजे आपली टोपं वगैरे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायला लागत नाही आणि झाकण असल्यामुळे सांडण्याचा वगैरे पण त्रास नसतो, काही सांडत वगैरे नाही आणि त्यामुळे आपलं फ्रीजसुद्धा क्लीन राहतं. तर हे सुद्धा जे बाऊल आहेत हे मायक्रोवेव्हचेच बाऊल आहेत, हे आपण फ्रीजमध्ये सुद्धा यूज करू शकतो. तर जास्त प्रमाणात काय राहिलं, वरण भात वगैरे, पुलाव, बिर्याणी वगैरे, तर तसे पदार्थ मी ह्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे डायरेक्ट आपल्याला ओव्हनमध्ये गरमसुद्धा करता येतं. तर कमी क्वांटिटीमध्ये असेल तर हे आणि जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर हे. त्यानंतर हा पुढचा भाग थोडासा माझा मोकळा राहतो, तर कधी केक वगैरे आणले किंवा काही जास्त प्रमाणावर आपलं शिल्लक राहिलं तर इथे ठेवता येतं.
हे पांढरे बाऊल आहेत, हे मेलेमाईनचे आहेत आणि मायक्रोवेव्ह सेफ आहेत.
त्यानंतर हे एक बास्केट आहे, तर ह्याच्यामध्ये मी सगळं माझं लोणची वगैरे ठेवलेली आहे. तर हे मिरचीचं लोणचं आहे आणि हे सुद्धा माझे जॅमच्या वगैरे बॉटल आहेत, कॉफीच्या वगैरे बॉटलच आहेत. हे थोडंसं ड्रायफ्रूट्सचे लाडू केले होते, त्याचं सारण राहिलेलं आहे ते ठेवलेलं आहे. हे पाण्यातला आंबा आहे. त्यानंतर हे सुद्धा लोणचं आहे, लिंबूचं लोणचं आहे. त्यानंतर हा कोलिम आहे थोडासा. तर मी अशा सगळ्या बरण्यांमध्ये तो ह्या बास्केटमध्ये व्यवस्थित ठेवलेला आहे. हे साजूक तूप आहे गाईचं. तर एकाच बास्केटमध्ये ठेवल्यामुळे सगळं ऑर्गनाईज राहतं आणि आपल्याला हवं तेव्हा पटकन काढून वापरता येतं आणि एकाच ठिकाणी आपल्याला सगळं मिळतं. त्यानंतर हा जो तिसरा कप्पा आहे ह्यामध्ये मी सगळे माझे भाज्यांचे डबे ठेवलेले आहेत आणि हे जे डबे आहेत हे टपरवेअरचे डबे आहेत, ह्याला वेंट आहेत. तर त्या डब्यांबद्दल मी तुम्हाला नंतर सांगतेच. पण हा जो डबा आहे हा मी ॲमेझॉनवरून मागवलेला आहे आणि हा डबा मी अशासाठी मागवलेला आहे ही ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने 3 कप्पे आहेत. हे बघा, 3 डबे आहेत सेपरेट ह्याच्यामध्ये आणि त्यामुळे ह्यामध्ये मी सर्व मिरची, कोथिंबीर, आलं, लिंबू सगळं एकत्र ठेवलेलं आहे. तर ह्या डब्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती तुम्ही नक्की पहा. आणि हा डबा घेताना तुम्ही ह्याची साईज चेक करा, कारण हा बऱ्यापैकी मोठा आहे आणि तुमच्या फ्रीजमध्ये राहील का हे पहा आणि मगच ऑर्डर करा. तर हा डबा मला अतिशय कन्व्हिनियंट आहे.
म्हणजे बघा, पहिले मी मिरची, कोथिंबीर, आलं, लिंबू हे वेगवेगळ्या डब्यात ठेवत होती. म्हणजे जे आता ह्या एका डब्यात राहिले आहे त्यासाठी 4 डबे मला लागायचे. त्यामुळे काय झालं, फ्रीजमधली गर्दीसुद्धा कमी झालेली आहे आणि एकाच डब्यात मला सर्व मिळतं एक डबा काढला की.
आणि ह्याला हँडलसुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला सहज काढता येतो. त्यानंतर हे टपरवेअरचे डबे आहेत आणि ह्याला वेंट आहे. ह्या वेंटची माहिती मी डोअरवरती जो चार्ट लावलेला आहे तो टपरवेअरच्या ह्या डब्यांबरोबर येतो आणि हे वेंट कसे अरेंज करायचे ते त्या चार्टवर आपल्याला सांगितलेलं आहे प्रत्येक भाजीप्रमाणे. तर ह्याच्यामध्ये बघा, मी फ्लावर आणि कोबी ठेवलेला आहे. ह्या दुसऱ्या डब्यामध्ये मी सिमला मिरची, कोबी आणि बीट ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला जर फ्राईड राईस किंवा पावभाजी वगैरे करायची असेल तर सगळं एकाच डब्यात मिळतं. त्यानंतर हा तिसरा डबा आहे, ह्याच्यामध्ये सगळं सॅलडचं सामान आहे. हे बघा, काकडी, बीट आणि गाजर. म्हणजे एक डबा काढला की आपलं काम होतं, सगळे डबे आपल्याला शोधावे लागत नाही. हा अजून एक डबा आहे, ह्याच्यामध्ये मी टोमॅटो ठेवलेले आहेत. अगदी छान बरेच दिवस फ्रेश राहतात, परंतु कधीही भाज्या जास्त स्टोअर करून ठेवायच्या नाहीत. जर तुमच्याकडे मार्केट जवळ असेल तर ताज्या भाज्या आणून नेहमी खाव्यात, जास्त स्टोअर करून ठेवू नये. तर आम्हाला थोडंसं मार्केट लांब आहे, त्यामुळे माझ्या आठवड्याच्या भाज्या आणलेल्या असतात आणि त्या मी अशा पद्धतीने ठेवून देते. त्यानंतर हे जे छोटे डबे आहेत हे सुद्धा टप्परवेअरचे आहेत, याला कूल अँड फ्रेश बोलतात. ते डोळेवाले जे डबे आहेत वेंटवाले, त्यांना फ्रीज स्मार्ट असं नाव आहे आणि हे कूल अँड फ्रेश आहेत. तर ह्याच्यामध्ये कापलेल्या अर्ध्या राहिलेल्या भाज्या वगैरे मी ठेवते. तर हे अर्धं कापलेलं टोमॅटो आणि सिमला मिरची मी ह्याच्यात ठेवलेली आहे. त्यानंतर ह्या डब्यामध्ये सुद्धा लिंबू आहेत. हे आईकडचे घरचे लिंबू आहेत झाडाचे, तर खूप जास्त प्रमाणात माझ्याकडे होते, तर थोडेसे मी त्या डब्यात ठेवलेत आणि थोडेसे ह्याच्यात ठेवलेले आहेत. कूल अँड फ्रेशमध्ये तुम्ही चिरलेल्या भाज्या वगैरे सुद्धा ठेवू शकता. म्हणजे आपण गवार वगैरे चिरून ठेवतो डब्यासाठी, तोंडली, भेंडे, तर ते ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, अगदी छान राहतात.
तर असे सगळे हे माझे डबे आहेत आणि मी तुम्हाला टप्परवेअरच्या डब्याविषयी सुद्धा सांगितलं. तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचा डबा घेतला तरी चालेल. मी असं सांगत नाही की तुम्ही टप्परवेअरचाच घ्या, परंतु जो घेणार तो चांगल्या क्वालिटीचा घ्या आणि फूड ग्रेड क्वालिटी असली तर ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा चांगलं असतं. तर आता ह्या पुढचा खण आहे, ह्याला हा बॉक्स दिलेला आहे आणि हा व्हेजिटेबल्ससाठी बॉक्स आहे, त्याच्यावरची चित्रसुद्धा आहेत हे बघा. तर त्याच्यामध्ये सुद्धा मी भाज्या ठेवलेल्या आहेत. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी मेथी ठेवलेली आहे, अगदी छान फ्रेश राहते. त्यानंतर ह्या डब्यामध्ये मी आलं ठेवलेलं आहे, जास्तीचं आलं मी ह्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे फ्रीजमध्ये ठेवायच्या ह्या पिशव्या आहेत, तर ह्याच्यामध्ये मी लसूण ठेवलेला आहे सोललेला. तर मी तुम्हाला रील टाकलेला आहे, तुम्ही बघितला असेलच यूट्यूबवर की माझ्या लसूण आहे तो थोडासा खराब व्हायला सुरुवात झालेली, त्याला मोड यायला लागलेले, कारण भरपूर 15 दिवस पाऊस पडत होता आणि वरचं साल वगैरे काळं पडायला सुरुवात झाली होती. तर मी ते पाण्यात टाकून सोलून घेतले आणि नंतर कॉटनच्या कपड्यावर सुकवून त्यानंतर मी हे पिशवीत भरून ठेवले. आता लागेल तसं मी वापरते. त्यानंतर हे एका पिशवीमध्ये मी आळूची पानं ठेवलेत, आळूची पानं आणलेत, आळूची वडी करायची आहे. त्यानंतर ह्या काही कॉटनच्या पिशव्या आहेत ज्या मी फ्रीजमध्ये वापरते पांढऱ्या रंगाच्या, तर त्याच्यामध्ये अर्धा शिराळा उरलेला आहे ते ठेवलेलं आहे आणि फरसबी आहे थोडीशी, हे बघा. तर एक्स्ट्राचं सामान असलं डब्यात ठेवून जर एक्स्ट्रा राहिलं भाज्या तर मी त्या पिशव्यांमध्ये पण ठेवते. याच्यात तेंडली ठेवलेली आहे.
तर आता हा शेवटचा बॉक्स राहिलेला आहे ह्या फ्रीजमधला. तर ह्या मोठा बॉक्स आहे माझा आणि खूप छान मला त्याचा उपयोग होतो.
खरं तर हा फळांचा बॉक्स आहे.
तर ह्या बॉक्समध्ये मी फळं ठेवत नाही. फ्रीजमध्ये ठेवलेली फळं आरोग्यासाठी सुद्धा चांगली नसतात, कारण कलिंगड, संत्र, द्राक्ष ही फळं आहेत ती आधीच थंड असतात आणि आपण फ्रीजमधून ठेवून खाल्ली तर त्याचा अजून जास्त त्रास होतो. त्यामुळे मी फ्रीजमध्ये शक्यतो फळं ठेवत नाही.
तर हे बघा, ह्या बॉक्समध्ये मी अशा पद्धतीने सर्व अरेंज केलेलं आहे. तर हा जो डबा आहे ह्याच्यामध्ये मी लोणचं ठेवलेलं आहे, आंब्याचं लोणचं. हे बघा, ह्या लोणच्याला 1.5 वर्ष झालेलं आहे आणि अजून चांगलं आहे. रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे, तुम्ही पाहू शकता लिंकवर जाऊन, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यानंतर ह्या डब्यामध्ये मी लोणच्याचा मसाला एक्स्ट्रा राहिलेला तो भरून ठेवलेला आहे. त्यानंतर हा एक डबा आहे, ह्याच्यामध्ये बघा मी उरलेले तीळ ठेवलेले आहेत. त्यानंतर रवा, खोबऱ्याचा किस आणि शेंगदाणे असं ठेवलेलं आहे. म्हणजे जे बाहेर खराब होतो त्या वस्तू मी इथे ठेवलेल्या आहेत.
त्यानंतर इथे मी एक बास्केट ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये काय काय ठेवलं आहे तुम्हाला दाखवते. तर हा आवळ्याचा छुंदा आहे, ह्याचीसुद्धा रेसिपी मी दाखवलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आहेत, गावठी गुलाबाच्या. त्यानंतर हे बघा, ह्याच्यामध्ये मी गुलकंद केलेला आहे. ही पाऊण बरणी भरून ह्या गुलाबाच्या पाकळ्या होत्या, तर त्याचा एवढा गुलकंद झालेला आहे, तो मी इथे ठेवलेला आहे. त्यानंतर हा आईने दिलेला मोरंबा आहे.
आणि ह्या सफेद बरणीमध्ये घरचं साजूक तूप आहे.
तर हा माझा दरवाजाचा पोर्शन आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत मी सर्व ठेवलेलं आहे. तर फ्रीजच्या दरवाजाचा हा वरचा कप्पा आहे. तर काही गरजेच्या वस्तू मी ठेवलेल्या आहेत, जसं की हे बघा, ह्याच्यात मी बाफोळ्या ठेवलेल्या आहेत. तर ह्या कढीच्या वाटणात वगैरे वापरल्या जातात, औषधी असतात. ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पाहून घ्या. त्यानंतर हा डबा आहे, ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स कापून ठेवलेले आहेत, म्हणजे पटकन वापरता येतात. नंतर ह्या डब्यामध्ये कढीपत्ता आहे थोडासा. त्यानंतर हा पुढचा डबा आहे, ह्याच्यात लसूण ठेवलेला आहे. दरवाजामध्ये ठेवते म्हणजे पटकन घेता येतो. एक्स्ट्राचा आहे तो मी कुठे ठेवला आहे तुम्हाला दाखवलेलाच आहे. त्यानंतर ह्या डब्यामध्ये थोडेसे चॉकलेट्स आहेत, अर्धे अर्धे ते ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे छोट्या डब्यांचा मी उपयोग केलेला आहे. त्यानंतर हा एक टोमॅटो किपर आहे, टपरवेअरचाच आहे हा. तर ह्याच्यामध्ये मी अर्धी फळं वगैरे राहिली तर ती ठेवण्यासाठी त्याचा उपयोग केलेला आहे. इथे दरवाजातच ठेवते म्हणजे लगेच ठेवता येतात आणि घेऊन खातासुद्धा येतं. त्यानंतर इथे एक चॉकलेट ठेवलेलं आहे. तर आता हा दुसरा ड्रॉवर आहे, त्याला इथे मल्टी स्टोरेज बास्केट दिलेला आहे आणि त्याला असं कवर आहे. तर ह्याच्यामध्ये मी हा माझा लसूण विकत आणलेला सोललेला मी आणलेल्या कळ्या, तर तो ठेवलेला आहे. त्यानंतर इथे आहे हे बॉक्समध्ये मी सर्व रंग वगैरे ठेवलेले आहेत, फूड कलर जे आपल्याला पदार्थामध्ये घालण्यासाठी वगैरे उपयोगाला येतात ते. त्यानंतर केशरची डबी आहे मागे. तर अशा पद्धतीने ह्या बॉक्समध्ये मी लागणाऱ्या ह्या वस्तू अरेंज केलेल्या आहेत. तर इथे चिंच खजुराचा सॉस आहे. त्यानंतर ही कॉफी आहे, कॉफीची बॉटल आहे आणि याच्यात खरंच कॉफी आहे. त्यानंतर हा लिंबूचा सॉस आहे. त्यानंतर हे ऑरेगानो आहे. हे पिझ्झा टॉपिंग आहे, पिझ्झासाठी लागणारा सॉस आहे. आणि त्यानंतर मी इथे ह्या डबीमध्ये बघा, ही सुद्धा टपरवेअरची डबी आहे आणि ही स्पाइस शेकर आहे, ह्याला होल आहेत. तर ह्याच्यामध्ये मी बेकिंग पावडर ठेवलेली आहे.
तर अशा एखाद्या छोट्याशा डबीमध्ये बेकिंग पावडर ठेवल्यामुळे फ्रीजला दुर्गंधी येत नाही, म्हणजे वास आहे तो याच्यामध्ये शोषला जातो. तर अशा पद्धतीने मध्ये किंवा दरवाजामध्ये तुम्ही एखादी डबी ठेवू शकता. तर हा शेवटचा ड्रॉवर आहे, याच्यात मी सरबत ठेवलेला आहे, रोज सिरप. नंतर ही टपरवेअरची बॉटल आहे, याच्यामध्ये कोकमाचा आगळ आहे, हा जांभुळाचा ज्यूस आहे, त्यानंतर हे रोज सिरप आहे. आणि इथे मी 2 लेअरचा डबा आहे, याच्यामध्ये अंडी ठेवलेली आहेत आणि ह्याला झाकण आहे आणि इथे व्यवस्थित तो बसलेला आहे, त्यामुळे मी तो ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या भाज्या वगैरे स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये डब्यामध्ये भरून ठेवाव्यात, म्हणजे आपला फ्रीज जंतुविरहित राहतो. तसेच आपले अन्नपदार्थ झाकून ठेवावेत, बंदिस्त ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा जंतूंचा संसर्ग होत नाही, ते कंटामिनेट होत नाही आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते अगदी सुरक्षित असतं. तर तुम्ही सुद्धा असाच तुमचा फ्रीज ऑर्गनाईज करा.
तर माझं फ्रीज तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर सुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहताय, परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.